प्रत्येक वेळेस हे सगळ्यांचं काही ना काहीतरी गोष्टीचं राजकारण करत आलेलं आहे आणि आत्ताही त्यांना मायसाहेबांच्या पुतळ्यावरती रंग टाकून राजकारणच करायचं.
देवेंद्र फडणवीस आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत आणि जेव्हा हे गृहमंत्री पदावरती बसले तेव्हापासूनच या अशा अनेक कित्येक घटकांना कुठेतरी पाठबळ मिळताना दिसत आहे.
आपल्या खेळाडूंना तिकडे पाठवताय याचा निषेध म्हणून आम्ही त्यांना जो सिंदूर पाठवला त्या सिंदूरचा बदला घ्यायचा म्हणून त्यांनी हे कारस्थान केलं, हा मी त्यांच्यावरती आरोप करतो.
तुम्ही बाप चोरलात, विचार चोरलेत, पण तुम्ही खरे बाळासाहेब ठाकरेंचे वारस तर ठरू शकत नाही ना, त्याच्यामुळे ते वारसाचंच काम आहे. जे आता जे आम्ही उभे आहोत त्या प्रत्येकाच्या नसानसामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आहे.
तर त्यांनी ते दोन्ही जो आरोपी आहेत ते आमच्या ताब्यात द्यावे, त्याचे हातपाय मोडून त्या पुतळ्यांचं संरक्षण करण्याची ताकद आणि धमक ही प्रत्येक शिवसैनिकामध्ये हे देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी लक्षात घ्यावं.
मुळात बाळासाहेब ठाकरे यांचं तुम्ही विचारांवरती चालता, त्यांच्याच पत्नीच्या पुतळ्याची विटंबना केली जाते, मग तेव्हा तुमची खोके गद्दार सेना का बरं रस्त्यावरती उतरत नाही?
उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या दादर या ठिकाणी जो पुतळा होता त्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्यानंतर शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. राज्यभरातून या संदर्भात प्रतिक्रिया येत आहेत. सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. मात्र पुण्यातील शिवसैनिक हे आक्रमक झालेले आहेत. त्यांच्या काय प्रतिक्रिया ते जाणून घेऊयात. काय वाटलं पहिल्यांदा हे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग टाकला जातो, त्यांचा राजकारणाशी काही फारसा संबंध नाही, मात्र त्यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न काय आहे नेमकं? राजकारण म्हणायचं की काय काय सुरू आहे?
मुळात हे घाणेरडं आणि गलिच्छ राजकारणच आहे.
राजकारण आहे.
मासाहेब ह्या कधीच कोणाच्या म्हणजे राजकारणाच्या ह्याच्यामध्ये त्यांचं काही संबंध नव्हता, पण त्या सगळ्यांशी, सगळ्या शिवसैनिकांशी आणि इतरांशी पण त्यांनी आईसारखंच प्रेम सगळ्यांना दिलं आणि फक्त लक्ष विचलित व्हावं, प्रत्येक वेळेस हे सगळ्यांचं काही ना काहीतरी गोष्टीचं राजकारण करत आलेलं आहे आणि आत्ताही त्यांना मायसाहेबांच्या पुतळ्यावरती रंग टाकून राजकारणच करायचे म्हणून हे कृत्य करण्यात आलं.
कुणाला करायचं राजकारण?
विरोधी सत्ताधारी पक्षी बाकी कोणी करू शकत नाही आणि फक्त दाखवणार ते वेगळे करतात ते, पण सगळा हात जो आहे तो पक्षधारी लोकांचाच आहे.
त्या म्हणतात त्यांच्या मताशी तुम्ही सहमत आहेत?
हा, सत्ताधारी पक्षात हे काम आहे, बाकी कोणी हे काम करू शकत नाही.
ते तरी कशाला करतील, ते पण मानत होते.
विषयांतर करायसाठी आज जे काही देशात आणि राज्यात राजकारण घाणेरडं चाललेलं आहे, आज आम्ही आंदोलन केलंय परवा, त्यांना आम्ही कुंकू भेट पाठवलंय, सिंदूर ऑपरेशन या धर्तीवरती आम्ही आंदोलन केलं, जे आम्ही खेळाडूंना विरोध केला का नाही खेळायला पाहिजे. आज आपले 26 महिलांचे कुंकू पुसले गेलेलं आहे, त्यामुळे आपण पाकिस्तानची मॅच खेळायला नको हे सगळ्यांचं जर मत असतं, तुम्ही परमिशन देताय, आपल्या खेळाडूंना तिकडे पाठवताय, याचा निषेध म्हणून आम्ही त्यांना जो सिंदूर पाठवला त्या सिंदूरचा बदला घ्यायचा म्हणून त्यांनी हे कारस्थान केलं, हा मी त्यांच्यावरती आरोप करतोय.
नक्कीच भाजपच्या काही नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या या प्रकरणावर.
खरं तर शिवसैनिकांचं मातृतुल्य स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या शिवाजी पार्कातल्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली, लाल रंग त्यांच्यावरती टाकण्यात आला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि एकीकडे आम्ही ह्या गोष्टीचा शोध घेत असताना सत्ताधाऱ्यांकडनं मात्र चुकीच्या पद्धतीने उत्तर येतात किंवा प्रश्न निर्माण केले जातात की याचा शोध घेतला पाहिजे की नेमकं समोरचे आहेत का अजून कोणी आहेत, समोरचे म्हणजे नेमके तुम्हाला काय म्हणायचं आहे याचा सुद्धा खुलासा सत्ताधाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. एकीकडे तुम्ही जातीत, धर्मात, समाजात, आरक्षणात सगळीकडेच तुम्ही समाजात तेढ निर्माण करण्याचं काम सध्या खूप मोठ्या प्रमाणात लावून दिलेलं आहे. आणि त्याचंच एक द्योतक म्हणजे आता पुतळे, कधी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा, कधी शिवाजी महाराजांचा पुतळा, आता शिवसैनिकांचं जे आदरस्थान आहे त्या स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यापर्यंत येऊन पोचलेला आहे. मग समाज नेमका कुठे चाललेला आहे? देवेंद्र फडणवीस आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत आणि जेव्हा हे गृहमंत्री पदावरती बसले तेव्हापासूनच या अशा अनेक कित्येक घटकांना कुठेतरी पाठबळ मिळताना दिसत आहे.
पण शिवसैनिक म्हणून एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा सत्तेमध्ये आहेत आणि ते पण म्हणतात की बाळासाहेबांची शिवसेना आम्ही त्यांचे विचार पुढे घेऊन चाललेलो आहे, पण ते कुठे या आंदोलनात किंवा या गोष्टीवर काही बोलताना त्यांचे दिसत नाहीत नेते.
वारंवार त्यांचं कसं आहे, सोयीप्रमाणे बाळासाहेब ठाकरे यांचा ते वारसा चालवतात, त्यांच्या सोयीप्रमाणे. राजकारणासाठी कुठं आहे उपयोगाला नाव तेवढ्यापुरतं वापरायचं. तुम्ही बाप चोरलात, विचार चोरलेत, पण तुम्ही खरे बाळासाहेब ठाकरेंचे वारस तर ठरू शकत नाही ना, त्याच्यामुळे ते वारसाचंच काम आहे. जे आता जे आम्ही उभे आहोत त्या प्रत्येकाच्या नसानसामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आहे. तुम्ही पक्ष चोरून नेलात, तुम्हाला अधिकारच नाही याच्यावरती बोलायचा. मुळात बाळासाहेब ठाकरे यांचे तुम्ही विचारांवरती चालता, त्यांच्याच पत्नीच्या पुतळ्याची विटंबना केली जाते, मग तेव्हा तुमची खोके गद्दार सेना का बरं रस्त्यावरती उतरत नाही, का बरं तिथपर्यंत पोहोचत नाही? आज शिवाजी पार्कमध्ये उभं राहायला सुद्धा जागा नाही अशी परिस्थिती आता इतक्या मोठ्या संख्येनं तिथे शिवसैनिक जमले आहेत, त्यात कुठेही शिंदे आणि खोके गद्दार सेनेची लोक दिसत नाहीत. याच्यावरूनच समाजानं ओळखून जावं की खरी सेना कुठली आहे आणि कुणाला बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आहेत.
महेश सावंत असतील, अनिल देसाई असतील यांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत की आम्ही आमच्या स्टाईलनी प्रत्युत्तर देऊ, नेमकं काय असणार?
नक्कीच शिवसेनेच्या नसानसात आणि रक्तामध्ये ते आहे. स्टाईल बिल तर फक्त शिवसेनेकडेच आहे, आमची स्टाईल कोणी वापरू शकत नाही. मग जेव्हा हा समाजकंटक आमच्या हातात येईल ना तेव्हा समजेल त्याचा पाळणा चोळणा काय करायचा तो आम्ही आमच्या पद्धतीने करणार, आणि तेवढी ताकद शिवसेनेतला प्रत्येक सैनिक हा ठेवून आहे.
काय वाटतं तुम्हाला, हे मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं अपयश आहे की सातत्याने महाराष्ट्रामध्ये अशा काही काही घटना सुरूच आहेत? आता तर मीनाताई ठाकरे त्यांचा काही राजकारणाशी काही संबंधच नाहीये, त्यांना मासाहेब म्हटलं जातं, शिवसैनिक त्यांना आदर देतात, त्यांच्या पुतळ्यावर असा रंग टाकून कोणालाही राजकारण करायचंय आणि कोण या पाठीमागे आहे?
खरं तर महाराष्ट्रामध्ये सगळेच कायदा सुव्यवस्थेचं वाटोळं त्या ठिकाणी झालेलं आहे. वारंवार आम्ही पाठीमागेही मागणी करत होतो की देवेंद्र फडणवीसांनी किमान एक पूर्ण वेळ गृहमंत्री त्या ठिकाणी द्यावा की जो सक्षमपणे इथली कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवू शकेल, परंतु ते का देत नाही आम्हाला माहिती नाही. पण हे देवेंद्र फडणवीसांचंच अपयश आहे आणि जी काही घटना त्या ठिकाणी घडली त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. जर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारमध्ये आमच्या महापुरुषांचे, महामातांचे पुतळ्यांचं संरक्षण करण्याची ताकद आणि धमक जर त्यांच्यामध्ये नसेल तर त्यांनी ते जो आरोपी आहेत ते आमच्या ताब्यात द्यावे, त्याच्या हातपाय मोडून त्या पुतळ्यांचं संरक्षण करण्याची ताकद आणि धमक ही प्रत्येक शिवसैनिकामध्ये हे देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी लक्षात घ्यावं. आणि प्रचंड संताप हा पुणे असेल महाराष्ट्रामधला प्रत्येक शिवसैनिकाचा त्या ठिकाणी झालेला आहे. महासाहेबांनी ज्याप्रमाणे पोटच्या लेकराप्रमाणे शिवसैनिकांना आदर सन्मान त्या ठिकाणी दिला, प्रचंड शिवसैनिक महासाहेबांवर प्रेम करतात आणि ज्या महासाहेब राजकारणातच नव्हत्या, कधी राजकारणात पुढे आल्या नाही, नेहमी शिवसैनिकांच्या बाळासाहेबांच्या पाठीशी उभ्या राहिल्या, त्या महासाहेबांवर जर असं घटना घडत असेल तर हे कोणत्याही शिवसैनिकाला आवडलेलं नाही आणि हे आम्ही त्या ठिकाणी खपवून घेणार नाही.
नक्कीच, तर जो हा दादर या ठिकाणी हा पुतळा आहे त्या पुतळ्यावर रंग कोणी टाकला या संदर्भात पोलिसांनी सध्या तरी केस फाईल नाही केली. मात्र त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून जर कोणी याबद्दल तक्रार केली तर आम्ही गुन्हा नोंदवू किंवा तसं नाही झालं तर पोलीस म्हणून आम्ही त्या ठिकाणी गुन्हा नोंदवणार आहोत आणि जो कोणी आरोपी आहे, ज्यांनी कोणी हे कृत्य करण्याचा प्रयत्न केला त्याचा तपास सध्या पोलीस हे सीसीटीव्हीच्या मार्फत करतायत. मात्र महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहेत ते कमालीचे आक्रमक आहेत. आम्ही सुद्धा आमच्या स्टाईलने, आमच्या शिवसेनेच्या स्टाईलने या गोष्टीचा निषेध करू आणि प्रत्युत्तर देऊ अशा पुण्यातील शिवसैनिकांच्या भावना आहेत. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.